Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण 24 फेब्रुवारी 2025 रोजी आदिवासी विभागामधील प्रयोगशाळा सहाय्यक या पदाचा पेपर झाला, तर त्या पेपरमध्ये आलेले 22 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. फक्त प्रश्नांची माहिती मी तुम्हाला देणार आहे, जेणेकरून जी उर्वरित पदांच्या परीक्षा आहेत ना, त्या पदांच्या परीक्षा मार्चमध्ये होण्याची शक्यता आहे, तर त्यांना एक अंदाज येईल की कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जात आहेत आणि मग त्यांना अभ्यासाचं नियोजनसुद्धा करता येईल. त्यासाठीच हा व्हिडिओ बनवत आहे आणि मग प्रश्न कळले की तुम्हाला त्या अनुषंगाने अभ्यास करता येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आदिवासी विभागाचं ई बुक विकत घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि आदिवासी विभाग ई बुक विकत घ्या. आता जे उर्वरित पद आहेत ना, त्यांनी एक लक्षात ठेवा की आदिवासी संबंधीसुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. त्यामध्ये आदिवासी देवाचे नाव विचारले होते, आदिवासी संस्थेवर प्रश्न विचारले होते, त्याच्यानंतर TRTIचे मुख्यालय कुठे असंही विचारलं होतं, आदिवासींसाठी आहार पुरवठा करणाऱ्या पोर्टलचं नावसुद्धा त्यांनी विचारलेलं होतं. तर हे आदिवासी संदर्भात कसे प्रश्न येतात आणि माझं म्हणजे असं वाटते की आपलं जे महाराष्ट्र शासनाचं आदिवासी विभाग आहे ना, त्या आदिवासी विभागाच्या वेबसाईटवर जा, तिथे आदिवासी विभागाची तुम्हाला माहिती मिळेल, ती व्यवस्थित करा. मी आपल्या ई बुकमध्ये सुद्धा ती माहिती ॲड करणार आहे. आता त्याच्यामध्ये पहा, सामान्य ज्ञानमध्ये त्यांनी महाराष्ट्र राज्याचे GST आयुक्त कोण आहेत असा प्रश्न विचारला होता. नानासाहेब पेशव्यांवर प्रश्न आला होता. त्याच्यानंतर गडकरींचे बंड कोठे झाले असाही प्रश्न आला होता. माहिती अधिकार कायदा 2005 याच्यावरही प्रश्न विचारला होता. महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे अध्यक्ष कोण आहेत असा एक प्रश्न होता. त्याच्यानंतर वन्यजीव अधिनियमावर प्रश्न होता. दिल्ली येथील युद्ध स्मारक याच्यावर सुद्धा प्रश्न होता. वांद्र्याचा किल्ला कोणी बांधला असा एक प्रश्न होता. त्याच्यानंतर मूलभूत हक्काशी संबंधित प्रश्न विचारले होते त्यांनी. ग्रामपंचायतची माहिती राज्यघटनेच्या कोणत्या भागात आहे हा सुद्धा त्यांनी प्रश्न विचारलेला होता. सामान्य विज्ञानमध्ये पहा, गुरुत्वाकर्षण बलावर प्रश्न आला होता. त्याच्यानंतर हिमोग्लोबिनवर प्रश्न होता. अणूंची संरचना, प्राण्यांचे प्रकार, त्याच्यामध्ये एक पेशी प्राणी याच्यावर प्रश्न होता. आणि भौतिकशास्त्रामध्ये जे गणितं असतात ना, त्याच्यावर सुद्धा प्रश्न होते. बुरशीवर प्रश्न होता, म्हणजे ते प्राण्यांच्या प्रकार, सॉरी, वनस्पतींचं वर्गीकरणामध्ये येतं. धातूचे गुणधर्म विचारले होते. सल्फ्युरिक ॲसिडवर सुद्धा प्रश्न आलेला होता. त्याच्यानंतर इंग्लिश ग्रामरमध्ये सिनॉनिम्स, अँटॉनिम्स, फ्रेजेस, पॅसेजवर प्रश्न होते. फिल इन the blank होतं, स्पॉट the error याच्यावर सुद्धा प्रश्न होते. त्याच्यानंतर मराठी व्याकरणामध्ये सुद्धा उतारा आलेला होता. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यांचा क्रम, वाक्यांचे प्रकार याच्यावर प्रश्न विचारलेले होते. तर अशा स्वरूपाचा तो पेपर होता. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.